सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते संजय खापरे दिग्दर्शित व्वा काय प्लॅन हे नवीन नाटक नुकतंच रंगभूमीवर आलं असून या नाटकाचे सलग दोन प्रयोग एल अँड टीच्या वतीनं अहिल्यानगरच्या माऊली सभागृहात संपन्न झाले. यावेळी या नाटकातील कलाकार आणि दिग्दर्शक अभिनेते संजय खापरे आणि अभिनेत्री दीपाली चौगुले याचबरोबर अभिनेते सचिन देशपांडे आणि श्रद्धा मांगले यांनी एस नाईन चॅनलशी संवाद साधला. यावेळी संजय खापरे आणि सचिन देशपांडे यांनी नाटकाविषयी माहिती देऊन एस नाईनच्या प्रेक्षकांना शुभेच्छा दिल्या.
स्टार्ट.
नमस्कार, मी सचिन देशपांडे.
नमस्कार, मी श्रद्धा मांगले.
आम्ही दोघं आत्ता एक नवीन नाटक करतोय ज्याचं नाव आहे बा काय प्लॅन. या नाटकात मी आदित्य सगळेची भूमिका करतोय आणि
मी अ, शरयू सगळेची भूमिका करते
आम्ही बहीण भावंड आहोत. हे नाटक एक फॅमिली एंटरटेनर आहे, कॉमेडी पण सस्पेन्स कॉमेडी थ्रिलर नाटक आहे. सो तुम्ही सगळ्यांनी हे नाटक येऊन बघा. तुम्हाला हे नाटक आवडेल, हसवेल, थोडंसं रडवेल आणि थोडंसं घाबरवेल सुद्धा.
आणि काही गोष्टींची जाणीव सुद्धा करून देईल.
हो, मुंबईत सध्या राहत्या घरांचा जो प्रश्न आहे, जु जुन्या चाळींच्या रिडेव्हलपमेंटचा जो भेडसावणारा प्रश्न आहे आणि त्या रिडेव्हलपमेंटच्या गोष्टीमुळे घराघरांमध्ये बऱ्याच ठिकाणी जे ज्या वादाच्या थोड्या थोड्या छोट्या मोठ्या ठिणग्या उडतात त्याच्याशी रिलेटेड हे नाटक आहे. सो आत्ताच आम्ही नगरमध्ये दोन हाऊसफुल प्रयोग केलेत. सो आणि नगरच्या लोकांना प्रचंड आवडलं हे नाटक, त्यांनी आम्हाला खूप उत्स्फूर्त येस
भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि असंच प्रेम आम्हाला तुमच्याकडूनही अपेक्षित आहे. आमचे अनेक प्रयोग येणार आहेत आणि हे प्रयोग तुम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या वेबसाईटवर तसेच बुक माय शोवर तुम्ही आमच्या प्रयोगाचे तिकीट्स बुक करू शकता. आणि तुम्हाला आमच्या प्रयोगाबाबतीत काही सजेशन असतील तर ते तुम्ही आम्हाला नक्की सांगा. आमच्या वेबसाईट्सवर तुम्ही क्लिक करा आणि आमच्या वेबसाईटला फॉलो करा. यूट्यूबवर आमचं पेज आहे, त्याला लाईक सबस्क्राईब करा आणि
आमचं इन्स्टा हँडल आहे वा काय प्लॅन अंडरस्कोर नाटक. सो त्या पेजला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळ्या शोची माहिती, अपडेट्स तिकडे मिळतीलच. Thank you. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येस नाईनच्या समस्त प्रेक्षकांना आमच्याकडनं खूप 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 शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार, मी संजय खापरे.
नमस्कार, मी दीपाली चौगुले.
आमचं नवकोरं नाटक आलं आहे ज्याचं नाव आहे वाह काय प्लान. एक सस्पेन्सफुल कॉमेडी नाटक आहे. जे नाटक लिहिलंय नव्या दमाचे लेखक गौरव बहुतले आणि कोमल वंजारे यांनी. अप्रतिम कथानक असलेलं हे नाटक माझ्या वाट्याला आलं, कारण हे नाटक मला दिग्दर्शन करण्याची संधी मिळाली. आमच्या नाटकाचे निर्माते सौ कल्पना विलास कोठारी यांच्या रंगनील क्रिएशन्स या संस्थेच्या वतीनं आमचं हे नाटक रंगभूमीवर आलेलं आहे. यामध्ये दीपाली चौगुले आहेत, ज्यांना आपण अनेक मालिकांमधून पाहिलेले आहे. हृदय प्रीत जागते, लय आवडतेस तुम्हाला, वेड अशा अनेक सिनेमातून तिला पाहिलेलं आहे तुम्ही. त्याचबरोबर सचिन देशपांडे, ज्याला आपण होणार सुनमी ह्या घरची या सिनेमामध्ये तो प्रचंड लोकप्रिय झाला आणि त्याचबरोबरीनं तुम्हाला आवडलेली त्याची सिरियल ती म्हणजे माझ्या नवऱ्याची बायको. ह्या दोन मालिकांमुळे तो घराघरात पोहोचलेला. असा सचिन देशपांडे आमच्या या नाटकामध्ये माझ्या लहान भावाची भूमिका करतोय. त्यानंतर श्रद्धा मांगले, जिला आपण आपी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये एका वेगळ्या इन्स्पेक्टरच्या भूमिकेत पाहिले. यामध्ये ती आमच्या बहिणीची रोल करते आणि अप्रतिम भूमिका तिने केलेली आहे. त्याचबरोबरीनं केदार शिरसेकर, ज्याला आपण सहीरे सही, यदा कदाचित ह्यासारख्या विक्रमी नाटकातून पाहिलेलं आहे, त्याचा अभिनय जो आपण म्हणजे सगळ्यांनीच म्हणजे अगदी डोक्यावर घेतलं आहे त्याला, असा केदार शिरसेकर आमच्या नाटकामध्ये आहे. त्याचबरोबरीनं आसावरी ऐवळे, ऋता ऋतिका चाळके, किरण शिंदे, सचिन पाटील ही नव्या दमाची फळीसुद्धा आमच्या या नाटकामध्ये आहे. हे नाटक खरं तर सर्वसामान्य कुटुंबात घडणारं नाटक आहे, सर्वसामान्यांची व्यथा मांडणारं नाटक आहे. पण हे सगळं होत असताना, हे नाटक घडत असताना याच बरोबरीनं ते नाटक मनोरंजन सुद्धा करतं. व्यथा मांडताना कथा जी ज्या पद्धतीनं सादर झालेली आहे आणि कथेच्या माध्यमातून विनोद आणि विनोदातून प्रबोधन अशा बऱ्याच गोष्टी साधण्याचा आमच्या लेखकांनी प्रयत्न केला आहे आणि तो प्रयत्न आम्ही आमच्या माझ्या दिग्दर्शनातून आणि कलाकारांनी त्यांच्या अभिनयातून दाखवलेला आहे. त्यामुळे आता ह्या नगरमध्ये आल्यानंतर एल एन टीचे जे सलग आम्ही दोन प्रयोग केले, दरवर्षी आम्हाला इथे काही ना काही नाटक करण्याची, प्रयोग करण्याची संधी मिळते. त्याबद्दल एल एन टी ग्रुपचे आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे हे आमची नवं नाटक सादर करण्याची संधी दिली आणि इथल्या प्रेक्षकांना इतकं भावलं हे नाटक, म्हणजे एका ठिकाणी हसू त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं आणि नाटक संपल्यानंतर हसूही त्यांच्या डोळ्यात आले, कारण तो विषय त्यांच्या मनाला भिडला. आणि हे सगळं श्रेय आहे आमच्या नव्या दमाचे लेखक गौरव बहुतले आणि कोमल बांदार यांचे. या नाटकाला रंगभूषा लावलेली आहे त्या अभय मोहिते यांची आणि त्याचबरोबरीनं वेशभूषा लावली आहे ती दीपाली चौगुले यांची. या नाटकामध्ये मी विक्रम सगळे, नाना सगळे यांचा मुलगा विक्रम सगळे, थोरला मुलगा, आणि दीपाली त्यामध्ये माझ्या बायकोची भूमिका करते. आता दीपाली तिच्या भूमिकेबद्दल सांगेल, पण मी एक बावळट नवरा साकारलेला आहे. आणि
असा बावळट नवरा जेव्हा एका बाईच्या वाट्याला येतो तेव्हा तिचं काय होत असेल आणि तिची किती चिडचिड होत असेल.
आणि गंमत मला एक एवढी असं वाटते की लय आवडते मला या मालिकेमध्ये मी कडक शिस्तीचा बाप आहे, म्हणजे नवरा आहे, आणि ही मुळमुळ रडणारी बाई म्हणजे त्याची बायको आहे.
हां. हो. हम्म.
ह्याच्या या नाटकात उलट आहे, ही अग्रेसिव्ह माझी बायको, तिच्या मुठीत असणारा मी नवरा प्ले केलेला आहे, त्यामुळे करायला एक वेगळी मजा आली.
त्यामुळे खूप मजा येते ॲक्च्युली.
आणि दीपालीला सुद्धा म्हणजे म्हणजे आतापर्यंत त्या मालिकेमध्ये मुळमुळू रडणारी आणि इथे ओव्हरपॉवर करणारी अशा दोन विविध भूमिका करायला तिला मिळाल्या आणि त्यांनी ते उत्तमरित्या साकारल्या असं मला वाटतं. दीपाली, अजून काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल?
<laughs> खरं तर हे चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी, कारण मुळात तसा स्वभाव नसल्यामुळे <laughs> थोडंसं असं कॅरेक्टर करणं, पण सरांनी जे सरांच्या ॲक्च्युली मार्गदर्शनाखाली त्यांनी जे काही सांगितलं त्या कॅरेक्टरबद्दल, बारकावे सांगितले, अजूनही ते सांगतात आणि ही गोष्ट खूप खरं तर चांगली आहे, शिकण्यासारखं आहे आणि खूप शिकते ॲक्च्युली.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतं ना, आपल्या दिग्दर्शकांना दिग्दर्शकाच्या सूचनेनुसार करणारे कलाकार पण हवे, नाहीतर आम्ही दिग्दर्शक म्हणजे अगदी कोकलून कोकलून सांगत असतो आणि तिथून म्हणजे काही तसा रिस्पॉन्स येत नाही. पण एक आहे ना, म्हणजे खाणाऱ्याला खावंसं वाटलं पाहिजे आणि वाढणाऱ्याला वाढावंसं वाटलं पाहिजे, दोन्ही एकाला एक लागून आलं पाहिजे. आणि ते इकडे चांगलं जमून आलंय. म्हणजे लेखकाने छान आणि दिग्दर्शकाने छान असा ताट वाढले आणि कलाकारांनी यथेच्छ ताव मारलाय आणि प्रेक्षक ते बघून लोटपोट हसतात आणि अंतर्मुख होतात.
हम्म.
मला असं वाटतं या नाटकाचा सगळ्यात मोठा यू एस पी काय असेल ना, हे नाटक बघता बघता हसवतं आणि बघता बघता रडवतं. आणि मला असं वाटतं आयुष्य हे असंच आहे, क्षणात हिरवे क्षणात, म्हणजे आपण म्हणतो ना क्षणात कधी पाऊस पडतो, श्रावणासारखं आहे सगळं आयुष्य.
क्षणात पडते.
त्यामुळे मला असं वाटतं हे सगळे रंग या नाटकामध्ये मांडता आले. एक ब्लॅक कॉमेडी आहे, एक लाऊड कॉमेडी आहे, एक धमाल कॉमेडी आहे, डान्सिकल कॉमेडी आहे, असे बरेच विविध अंग कॉमेडीचे आम्हाला याच्यात सादर करता आले आणि लोकांनी ते ते लोकांना ते भावले, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे आम्हाला जरी सादर करताना वाटलं तरी लोक तेवढंच म्हणजे तेवढाच इन्व्हॉल्वमेंटने बघतायत.
हम्म.
मला असं वाटतं हा आमच्या लेखकाचा सक्सेस आहे असं मला वाटतं.
आता आपल्या आगामी काही चित्रपट किंवा नाटकाबद्दल थोडक्यात सांगा आणि शुभेच्छा देऊन आपण.
येस, या आता या नाटकानंतर आमचं नवं कोरं नाटक आणखी दुसरं येतं, जे मी नाटक डिरेक्ट करतो, त्याच्यामध्ये काम करणार नाही आहे. दीपाली आणि आम्ही सगळ्या बाकी टेक्निकल बाजू सांभाळणार आहोत. आमच्या याच निर्मात्याचं नवं नाटक येणार आहे पुन्हा नव्याने. आजकाल डिवोर्सचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, घटस्फोटाचं प्रमाण खूप वाढलं आहे. आजकालच्या पिढीला संदेश देणारं हे नाटक असेल आणि संदेश देण्याबरोबरीला ते नुसतंच उपदेशाचे डोस नाही तर त्याच्याबरोबर मनोरंजनही करेल. आणि मला तेच सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. हसता हसता लोकांना अंतर्मुख करायला लावं. माझा हे सुद्धा नाटक तसंच काहीतरी वेगळं असणार आहे. त्याचबरोबरीने माझा एक नवीन सिनेमा येतो हिंदी, पलटवार नावाचा, ज्यामध्ये मी विलन केलाय, गृहमंत्र्याचा रोल केलाय. तो आता कधी सिनेमा रिलीज होतो याची वाट बघतोय. मेन विलन आहे, त्यामुळे एक्साइटमेंट फार आहे. त्याच्यात बरोबरीने काकूळ नावाचा मराठी सिनेमा येतोय. असे बरेच प्रोजेक्ट आहेत, ते येतीलच. आणि माझा एक नवा कोरा सिनेमा दिग्दर्शित करावा याचा मानस आहे, तो लवकरच सुरू होईल याची खात्री वाटते. आणि तुमच्याबरोबर पुढचं अधिक शेअर म्हणजे शेअर करायला आम्हाला आवडेल. तत्पूर्वी एस नाईनच्या सर्व रसिक प्रेक्षकांना आम्हा
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, अहिल्यानगर.